पंढरपूर महायोगपीठ आहे. आळंदी शिवपीठ हे जुनाट जरी आपण म्हणत असलो तर शिव शब्दाचा एक अर्थ आहे कल्याण, शिव शब्दाचा एक अर्थ आहे ज्ञान, शिव शब्दाचा अर्थ आहे. पण ज्ञानोबाराय मुकुट असल्यामुळे शिवपीठ आहे, पण मुकुट कोण आहे? ज्ञानोबाराय. म्हणून हे ज्ञानपीठ आहे, ज्ञानपीठ आहे. आणि हे ज्ञानपीठाची गरिमा सांभाळणाऱ्या काही परंपरा या आळंदी क्षेत्रात नांदल्या. त्या परंपरेमध्ये साखरे महाराजाची परंपरा आहे की ज्या परंपरेचे आताचे आदिपुरुष आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य किसन महाराज साखरे यांचं नेमकं देहावसान झालेलं आहे. ती पण परंपरा आहे. त्याच परंपरेतून कुंभार गुरुजी ही परंपरा, त्याच परंपरेतली एक परंपरा आहे. इकडे जोग महाराजाची परंपरा आहे. जोग महाराजाच्या परंपरेतूनच देवकर माऊलीची परंपरा आहे. आणि देवकर माऊलीच्याच परंपरेतून एक परंपरा 25 वर्षापूर्वी प्रेरित झाली, तुमची संत कृपा आहे. एका संस्थेने 25 वर्षाचा प्रवास करणं आणि एकाच नेतृत्वात करणं ही सामान्य गोष्ट नाही. सदानंद गुरुजीची आठवण आली मला. गुरुजी एकदा काय म्हटले, एखाद्या गावात एखादा महाराज टिकणं सोपं नसतं. एक तर लोकाला महाराजाचा कंटाळा येतो, नाही तर महाराजाला लोकाचा कंटाळा येतो. पण एखादा चालतो, यस्मान्नो द्विजते लोको लोकानो द्विजते जगः. लोक याला कंटाळत नाही, कारण हा बोललं तेव्हा येतो, ठेवला तसा राहतो, पटला असं बोलतो आणि दिलं ते घेतो. यस्मान्न द्विजते लोको आणि लोकानो द्विजते जया आणि यस्मान्न द्विजते, कारण हा हे व्रत आहे, हे माझं प्रचार आणि उद्धाराचं साधन या माध्यमातून चालतं. एवढी परंपरा टिकली याचं कारण आहे गुरुजीचा असणारी आचार निष्ठा. वडील शब्दाचा अर्थ ज्ञानोबारायांनी दोन प्रकाराने सोडवलाय. एक लौकिक अर्थाने की जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा चिरुणी जाय आणि तयाची वंदिती पायी वडील म्हणून. पण दुसरा अर्थ लय गोड आहे, श्रुती स्मृतीचे अर्थ आपणची होनी मूर्ख, अनुष्ठाने जगा देत वडीलचे. ऐकलं का? गुरुला 4ला उठावं लागतं तेव्हा शिष्य 4:15ला उठतो. कारण काय, बोलून शिकवण्यापेक्षा क्रियेचं शिक्षण कधी प्रभावी असतं. फार मोठा दृष्टांत आहे, 2 मिनिटं सांगता येईल पण आपण सांगू पण नाही, आम्हाला प्रश्न आहे. 2 मिनिटं सांगू का? सांगू? नाही, मी सांगणारच होतो पण विचारलो. एका दुकानदाराकडे पोपट होता, सोन्याच्या पिंजऱ्यात. एक साधू तिथे आला. त्या पोपटाला बोलायला शिकवलं होतं त्याचा वाणी, या बसा, राम राम. पण जेव्हा साधूचा वेश दिसला तेव्हा त्या पोपटाच्या तोंडातून वाक्य आलं, माझ्या सुटकेचा उपाय. हे ऐकल्याबरोबर साधूला चक्कर आली, साधू बेशुद्ध पडला. अनेक उपाय केले, कांद्याचा वास, मिरचीचा वास, टॉप मोस्टचा उपाय, सॉक्सचा वास, साधू काही शुद्धीवर आला नाही. वाणी म्हटला, बाबा तुमच्या गुरुला उचलून घेऊन जा, मी डॉक्टरची व्यवस्था करतो. शिष्यानं गुरुला उचललं, पण गुरुजी उचलण्यासारखे होते. सध्या बरेच गुरु उचलण्यासारखे नाही. त्यांना उचललं तर हेच जगातून उचलले जातील. माझ्याकडेच पाहिलं पाहिजे असं काही नाही, कुठं पाहिजे. आणि वळकटीवर नेऊन ठेवल्याबरोबर गुरुजी उठून बसले. हा प्रकार 8 दिवस. शिष्य म्हणलं, गुरुजी काय शांत बस म्हणजे. आणि एक दिवस असा झाला, वाण्याचा पिंजरा रिकामा दिसला आणि साधू निघून गेला. शिष्यानं विचारलं, गुरुजी एका गावात 8 दिवस काय राहिले आणि 8 दिवस राहून तुम्ही असे नाटकं काय केले आणि आज पुढे काय निघाले? म्हणजे तुला संगती नाही लागली, नाही लागली. अरे बावळट म्हटलं, हा आपण त्या दुकानात जायचो हो, तो पोपट काय म्हणायचा, या बसा राम राम. अजून काय म्हणायचा, माझ्या सुटकेचा उपाय काय? मूर्खा 4 वर्ष 10 वर्ष झाली, तू अजून जो प्रश्न मला विचारला नाही, एका पक्षाने विचारला. आणि निम्न भरली या तिने पाणी ढोळोची नेने तरी शांता खुश होऊन जाणे सामोरे जाया. हे माझं ब्रीद असल्यामुळं त्याच्या सुटकेचा उपाय त्याला सांगत होतो. म्हणजे मी जर त्याला म्हणलो विशुद्ध व्हायचं नाटक कर, मला तुला मेला म्हणून सोडतील आणि उडून जा, अंगभर मार खावा लागला असता. मी त्याला रोज करून जातो. तो पोपट विचार करायचा, माझ्या सुटकेचा उपाय काय म्हटलं, ह्या पाय सरळ करतो, पाणी टाकलं तरी डोळे उघडत नाही, कांद्याचा वास दिला तरी नाक हलवत नाही. हे पाहून पाहून पोपट शिकला. एके दिवशी मालकाला मालक गेला पाणी द्यायला, ह्यानं पाय सरळ, पंख ताट केले, पाणी टाकलं, पोपटाने हालचाल केली नाही, पेरू दिला खायला, हालचाल नाही, आवाज दिले, हालचाल नाही. वाण्याला वाटलं शेवटी चाकला जरी असला तर मेला असा. त्याच्या पंखाला धरलं, बाहेर फेकलं आणि बघता काय पोपट गेला ना उडून. झालं का? बोलू पोपटाला किती दिवसांना शिकला असता, पण क्रियेतून शिकतो. मग तैसे संत जगी क्रिया करून द्यावी त्यांनी. 25 वर्ष विद्यार्थ्याकडून अभ्यास का करून घेतला? तर आधी 42 वर्ष अभ्यास चालू आहे गुरु. मी बायोडाटा बघून आलो गुरुजीचा. गुरुजी 82 साली आळंदीला आले आणि 42 का माझा जन्म 82 साली. हो, आधी 10-15 वर्ष त्यांनी अभ्यास केला आणि मग शिकवलं. हो, आणि तुम्हाला माहितीच तो सांगतो, ग्रंथातून अभ्यास केला बरं, युट्यूबवर नाही.
आणि अनुष्ठानाला जीवन आदर्श ठेवून आज हजारांनी विद्यार्थी घडवले, सामान्य कार्य. म्हणून स्वामी आत्मानंदाचं एक वाक्य आहे, साधू भुवन बनवण्याकरता जन्माला नाही आला, साधू जीवन बनवण्याकरता जन्माला आलेला आहे. खरंच आत्मानंदजी म्हणतात, साधू का गेट और पेट बडा होना चाहिए. गेट बडा होना चाहिए इसका मतलब सगळ्याला प्रवेश पाहिजे आणि पेट बडा होना चाहिए, सगळ्याचे गुणदोष पोटात घालायची कुवत पाहिजे. ऐकलं का? महाराज जेव्हा असे गुणीजन मंडळी भेटतात ना, तेव्हा माझी छाती फुगते. मी जाट नाही हो, मी जाट नाही. असे गुरुजन भेटले की छाती फुगती आणि मूर्खांचे गुणदोष पोटात घालून घालून पोट मोठं करतात. मी जाट नाही. छातीपेक्षा पोट जास्त याचा अर्थ समजून घ्या तुम्ही. म्हणून गुरुजींनी ते अलौकिक कार्य केलं. त्यांना जागा छोटी आहे पण कार्य मोठं आहे, कार्य मोठं आहे. आणि अशा कार्याचा रौप्य महोत्सव जगन्नाथांची आठवण आली. अण्णांनी वारकरी शिक्षण संस्थेच्या आपलं वास्तुशांतीला कीर्तनाला आपण ऐसा कर घर आवे राम अभंग घेतला होता आणि त्याच्यावर एक बोलले होते, बऱ्याच संस्था आणि संस्था काढण्यामध्ये लोक प्रवृत्त आहे. अण्णाची भाषा. त्यांना विचारलं विद्यार्थी कोण? म्हणजे पहिले विद्यार्थी आम्हीच. कोण? संस्था चालकच पहिले विद्यार्थी. आणि अण्णा म्हटले, एखाद्या संस्थेच्या वर्धापन दिन आणि बरखास्त दिन एकच येतो, एखादा सिद्ध पुरुष असतो ते ज्याची 25-25 वर्ष संस्था चालते. एक शताब्दी म्हणले होते, मी 25 वर्ष म्हणतो. पण गुरुजी तुमच्या कार्याला शतशः नमन करतो. याचं रौप्य महोत्सव संपन्न करण्याचं भाग्य आम्हा सर्व विद्यार्थ्यांना मिळालं, पण तुमच्याच नेतृत्वात आम्हाला सुवर्ण महोत्सव करण्याचं भाग्य लाभावं, तुमच्याच नेतृत्वात आम्हाला अमृत महोत्सव करण्याचं भाग्य लाभावं. मी तुम्हाला आयुष्य मिळावं असं म्हणलेलोच नाही. पन्नासावा कार्यक्रम तुम्हीच करणार आहात, आम्ही टिकतो का नाही हे आमची अडचण आहे. म्हणून म्हणतो, म्हणून कधी कधी मला असा प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांचा त्रिशतोत्तर अमृत महोत्सव आपण साजरा करतो. तुकाराम महाराज जेव्हा वैकुंठाला गेले तेव्हा त्यांचं वय 42 होतं, सध्या माझे 42 आहे. कधी कधी मला भास होतो विमान येतं का, खरंच मला अधूनमधून भास होतो. आणि एका गावात आलं होतं ठोबा न्याहाळून पाहिलं मी तर ते डुप्लिकेट होतं. मग मी माझ्या मनालाच प्रश्न विचारला, आपल्याला डुप्लिकेट आलं, तुकाराम महाराजाला ओरिजिनल आलं, कारण त्यांचा परमार्थही पुढचं नका बोलायला, एका वाक्यातच बोलतो. विमानानं भजन केलं म्हणून विमानानं गेले.
म्हणून पण आम्हाला काही विमानाची अपेक्षा नाही, लायकी नाही म्हणायला बरं नाही वाटत. आम्हाला अपेक्षा नाही, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे कंटेनरला धडकून येऊ. आणि उद्या पेपरला बातमी, उसाचा ट्रॅक्टर उलटा झाला, त्याच्या खाली महाराज चिकून गेला. मग तुम्हाला तर उदंड आरोग्य आयुष्य मिळणारच आहे, कारण तुमचं जीवन, तुमचं कार्य तेवढं गोड आहे, देवाला आयुष्य द्यावंच लागणार आहे. फक्त तुमच्या नेतृत्वात कार्य करण्याची कुवत आम्हाला प्राप्त व्हावी अशी ज्ञानोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व गुरुबंधूंच्या वतीने हे सगळे गुरु सगळ्यांना हेच बोलायचंय, पण संधी मला मिळाली म्हणून तुम्ही संती कृपा केली, गंगे चाली ओघाची, सांभाळिलो माय बापा, केलो तापा वेगळा, उरसे या जीव झाला, तुका ठेला मौनीची. तुकाराम तुकाराम.